शिंदे अपात्र होतील की ठाकरे गट? महाराष्ट्राच्या राजकारणातला गेल्या दीड वर्षांपासून सुरू असलेला निकाल आता आठ दिवसांवर येऊन ठेपलाय. अपात्रतेची सुनावणी पूर्ण झाली आणि आता अंतिम निकाल कोणत्याही क्षणी दिला जाऊ शकतो असं बोललं जात आहे. कोण सांगतंय की शिंदेसह सोळा जण अपात्र ठरवले जातील, शिंदेंना भाजपमध्ये विलीन व्हावं लागेल तर शिंदेंना मुख्यमंत्रीपद सोडावं लागेल. तर कोण सांगतंय उलट पक्षी ठाकरे गटालाच अपात्र केलं जाईल. पण या दोन्ही शक्यतांपलीकडची अजून एक शक्यता बोलून दाखवली जाते, ती म्हणजे नार्वेकरांच्या राजीनाम्याची. विधानसभा अध्यक्ष निकाल घोषित करण्यापूर्वी राजीनामा देतील आणि या संपूर्ण परिस्थितीतून भाजप अचूक मार्ग काढेल असं बोललं जातंय. खरं तर हाच भाजपचा मास्टर प्लॅन असल्याची चर्चा देखील होते. पण खरंच सुनावणी पूर्ण झालेली असताना नार्वेकरांनी दिलेल्या राजीनाम्यामुळे अपात्रतेचं प्रकरण मिटू शकतं का प्रकरण लांबणीवर पडू शकतं? आणि प्रकरण लांबणीवर टाकून भाजप काय साध्य करू पाहताय, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि आपण पाहताय BolBhidu. तर महत्त्वाचा आणि पहिला मुद्दा आहे तो म्हणजे अपात्रतेच्या सुनावणीतून नार्वेकर कसा मार्ग काढणार? अपात्रतेचा निकालात दोन प्रमुख शक्यता वर्तवल्या जात आहेत. पहिली शक्यता म्हणजे शिंदेसह सोळा आमदारांना अपात्र केलं जाईल आणि दुसरी शक्यता म्हणजे घटनेचा संदर्भ देऊन नार्वेकर ठाकरे गटाच्याच आमदारांना अपात्र ठरवू शकतील. अर्थात शिंदे अपात्र ठरले तर शिंदेची शिवसेना व पर्यायाने भाजप समोरच्या अडचणी वाढू शकतायत. एकतर अपात्र झाल्यामुळे शिंदेंना मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा लागू शकतोय. मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा म्हणजे मंत्रिमंडळाचा राजीनामा, याचाच अर्थ सरकार कोसळत आहे. आता शिंदेच्या शिवसेनेसमोर भाजपमध्ये विलीन होणं, नव्याने निवडून येणं असे पर्याय असू शकतात. पण या निर्णयामुळे भाजपच अडचणीत येईल. कशी? तर भाजपने घटनेविरोधात कृती केल्याचं सप्रमाण या निकालामुळे सिद्ध होईल. याचा फटका भाजपला आगामी लोकसभेला बसेल. शिवाय सरकार कोसळल्याने लोकसभेपूर्वीची राजकीय अस्थिरता भाजपला बरंच डॅमेज करू शकेल. याचा अर्थ ठाकरे गटाला अपात्र ठरवल्याचा निर्णय तरी भाजपला फायद्याचा ठरू शकेल का? तर तसंही नाहीये. एकतर ठाकरे गटाला अपात्र ठरवल्यास ठाकरेंभोवती सहानुभूती निर्माण होण्याची रिस्क भाजपला घ्यावी लागेल. त्यातही ठाकरे गट अपात्र ठरल्यास तो सर्वोच्च न्यायालयात जाण्याची शक्यता देखील आहे. अर्थात निकाल ठाकरेंच्या बाजूने लागला काय किंवा शिंदेच्या बाजूने लागला काय, भाजप या निकालामुळे बॅकफूटवरच फेकली जाऊ शकते. सर्वोच्च न्यायालयाकडे वारंवार वाढीव वेळ मागवण्याची मर्यादा देखील संपली आहे. सुनावणी पूर्ण झालेली आहे, त्यामुळे नार्वेकर आता वाढीव वेळ देखील मागू शकत नाहीयेत. त्यामुळे चर्चा सुरू झाल्या त्या नार्वेकरांच्या राजीनाम्याच्या. आता या चर्चांना बळ देणाऱ्या गोष्टी देखील घडतायत. कशा तर काही दिवसांपासूनच मुंबई दक्षिणमधून संभाव्य उमेदवारांच्या यादीत ठाकरे गटाच्या अरविंद सावंत यांच्या विरोधात राहुल नार्वेकरांचं नाव चर्चेत आलंय. या निवडणुकांचं निमित्त मात्र ठरवूनच नार्वेकर आगामी उमेदवार म्हणून विधानसभेच्या अध्यक्षपदाचा राजीनामा देतील असं बोललं जातंय. पण विधानसभा अध्यक्षांनी राजीनामा दिला तर भाजपचा काय फायदा, हा महत्त्वाचा विषय आहे. कोणताही निर्णय न देता विधानसभा अध्यक्षांचा राजीनामा घेऊन एकूण निर्णय प्रक्रिया लांबणीवर पडू शकते. नेमकी कशी? तर विधानसभा अध्यक्षांनी राजीनामा दिल्याचं कारण सर्वोच्च न्यायालयात समोर येऊ शकतंय. अशावेळी नवे अध्यक्ष येत नाहीत तोपर्यंत निकाल घोषित करता येणार नाही असा स्टँड घेतला जाऊ शकतोय. आता नव्याने अधिवेशन होणार तेव्हा देखील विधानसभा अध्यक्षांची निवड होणार का नाही हा प्रश्न सत्ताधारी पक्ष आपल्या मनाप्रमाणे घेऊ शकतात.
दरम्यानच्या काळात शिंदेंची शिवसेना कोणत्याही कायदेशीर अडथळ्याविना लोकसभा निवडणुकांना सामोरं जाऊ शकते. यानंतरच्या काळात देखील विधानसभा अध्यक्षांची निवड झाली तरी ते पुन्हा सुनावणी घेण्याची मागणी करू शकतात. पुन्हा सुनावणीची मागणी करून ते विधानसभेचा कार्यकाळ संपण्यापर्यंतचा वेळ लांबवू शकतात. एकदा का विधानसभेचा कार्यकाळ संपला तर मात्र ही अपात्रतेची कारवाई आपोआपच संपुष्टात येते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर व निकाल हवा तो आल्यानंतर भाजपकडून महाराष्ट्राची विधानसभा देखील बरखास्त करून मुदतपूर्व निवडणुका घेण्याचा प्रयोग केला जाऊ शकतोय. अर्थात या गोष्टींसाठी भाजपला वेळ हवा असणार आहे व तो वेळ विधानसभा अध्यक्षांच्या राजीनाम्यामुळे भाजपच्या पथ्यावर पडू शकतोय. पण या गोष्टीला कायदेशीर अर्थ आहे का हे तपासण्यासाठी BolBhidu मार्फत सर्वोच्च न्यायालयातील वकील सिद्धार्थ शिंदेंना विचारणा करण्यात आली. ॲडव्होकेट सिद्धार्थ शिंदे यांच्या मतानुसार विधानसभा अध्यक्षांनी राजीनामा दिल्याने सुनावणी थांबण्यापेक्षा ती लांबवली जाऊ शकते. याचं कारण म्हणजे अध्यक्षांनी राजीनामा दिल्यावर अध्यक्षांचे सर्व अधिकार उपाध्यक्षांकडे जातात. म्हणजे या प्रकरणी नरहरी झिरवळ यांच्याकडे आमदार अपात्रता प्रकरणाची सुनावणी जाईल. आता सुनावणी पूर्ण झाली असली तर विधानसभेचे उपाध्यक्ष झिरवळ यांच्याकडे पुन्हा नव्याने सुनावणी घ्यावी लागेल, ज्याला पुन्हा काही महिन्यांचा वेळ लागू शकतो. अकरा मेला सुप्रीम कोर्टाने महाराष्ट्रातील सत्ता संघर्षाबाबत निकाल दिला होता. हा निकाल देणारे पाच पैकी एक जज एम आर शाह चौदा मेला रिटायर होणार होते. त्यामुळे त्याआधी निकाल दिला नसता तर संपूर्ण सुनावणी परत घ्यावी लागली असती. विधानसभा अध्यक्ष एका लवादाप्रमाणे काम करत असले तरी त्यांच्यापुढे सुरू असलेली सुनावणी एक प्रकारची कोर्ट हिअरिंगच आहे. त्यामुळे नार्वेकरांनी राजीनामा दिला तर झिरवळ यांच्यापुढे पुन्हा नव्याने सुनावणी होऊ शकते. थोडक्यात आपण बोलल्याप्रमाणे नव्याने जोपर्यंत विधानसभा अध्यक्षांची निवड होत नाही तोपर्यंत सुनावणी घेतली जाऊ शकत नाही. ही गोष्ट जरी टाळता आली तरी देखील उपाध्यक्ष या नात्याने नरहरी झिरवळ देखील सर्वोच्च न्यायालयाकडे पुन्हा सुनावणी घेण्याची मागणी करू शकतात. अर्थात राहुल नार्वेकरांचा राजीनामा, त्यानंतर झिरवळ यांच्याकडे जाणारी सुनावणी व त्यानंतर प्रत्यक्ष पुन्हा पहिल्यापासून सुरू होणारी सुनावणी या संपूर्ण प्रक्रियेला पुन्हा तीन चार महिन्यांचा वेळ लागू शकतोय. त्यातही लोकसभा निवडणुकांची आचारसंहिता हे कारण समोर करून अजून राखीव वेळ मागून घेतला जाऊ शकतोय. अर्थात या खेळीने लोकसभा विना अडथळा पार पडतेच आहे, शिवाय गरज पडल्यास विधानसभा मुदतपूर्व बरखास्त करण्याची अडचण देखील दूर होऊ शकते. म्हणजेच विधानसभा अध्यक्षांचा राजीनामा हीच गोष्ट भाजपला सर्वाधिक सोयीची ठरत असल्याने त्यांच्या राजीनाम्याच्या चर्चा सुरू झाल्यात असं म्हणता येत आहे. तुम्हाला काय वाटतं, नार्वेकरांचा राजीनामा हा भाजपचा मास्टर स्ट्रोक ठरेल का? तुमचं मत कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.